नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. नंदगड महालक्ष्मी यात्रेनिमित्त रेडा सोडण्याचा कार्यक्रम अगदी उत्साहात संपन्न झाला. खानापूर तालुक्यातील नंदगड गावची श्री महालक्ष्मी यात्रा पुढील वर्षी फेब्रुवारी 2025 या महिन्यात होणार असून यात्रेचा एक विधी म्हणून रेडा सोडण्याचा कार्यक्रम आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पुढील 2 दिवस हा रेडा नंदगड गावात फिरवण्यात येणार आहे. नंदगड गावचे रहिवासी आणि खानापूर तालुक्याचे माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील यांनी आज रेडा सोडण्याचा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्व ग्रामस्थ व मानकरी व पंचमंडळी तसेच यात्रोत्सव कमिटीला धन्यवाद दिले असून सर्वांचे आभार मानले आहे. आज रेडा सोडण्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी ज्या पद्धतीने मानकरी, लक्ष्मी यात्रा उत्सव कमिटी व पंचमंडळींना सहकार्य केला, त्याच पद्धतीने पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या लक्ष्मी यात्रा उत्सवाला सहकार्य करण्याची विनंती माजी आमदार अरविंद पाटील यांनी केली आहे.
नमस्कार. आज नंदगड येथे 12 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या महालक्ष्मी यात्रोत्सवानिमित्त आज पारंपरिक पद्धतीने नंदगड येथे रेडा सोडण्याची जी प्रथा आहे ती आज संपन्न झाली. ठरल्याप्रमाणे गावातील सर्व मानकरी मंडळी, गावातील सर्व ग्रामस्थ व बाहेरून जे नंदगडहून बाहेर थांबले राहिलेले लोक आहेत ते सर्वजण आज या रेडा सोडण्याच्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. सर्व समाजाचे लोक त्यामध्ये सहभागी झाली आणि सांगितल्याप्रमाणे अतिशय शांततेत आणि उत्साहात हा सोहळा पार पडलेला आहे. त्यासाठी नंदगड गावातील समस्त ग्रामस्थांना तसेच युवक मंडळींना सर्वांना त्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणानं चोखपणानं बजावल्याबद्दल मी मनापासून त्यांचा धन्यवाद देतो. अशाच पद्धती 12 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही सर्वांनी या जत्रोत्सवाला मानकरी मंडळींना तसेच ग्रामस्थांना व पंचमंडळींना आणि कमिटीला सहकार्य करण्याचे कार्य तुम्ही करावं आणि चांगल्या पद्धतीने ही जत्रा पार पडूया अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. या आजच्या रेडा सोडण्याच्या कार्यक्रमाला पत्रकार बंधूंनी तसेच मीडियानी या सर्वांनी सुद्धा यूट्यूब चॅनलवाल्यांनी सुद्धा सहकार्य केल्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो.
ನಮಸ್ಕಾರ. ನಂದಗಡ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ. ಬರುವಂಥ 12 ಫೆಬ್ರವರಿ 2025ರಂದು ನಮ್ಮ ನಂದಗಡ ಗ್ರಾಮದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಯಾತ್ರಾ ಉತ್ಸವ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ನಿಶ್ಚಯ ಆಗಿದೆ. ಅದರ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ನಂದಗಡದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಗೆ ಕ್ವಾಣ್ ಬಿಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ತೀರ್ಮಾನ ಆದಂಥ ಎಲ್ಲ ನಿಯಮಗಳನ್ನು ಪಾಲಿಸಿ ಗ್ರಾಮಸ್ಥ ಮಂಡಳಿ ಮತ್ತು ಹಕ್ಕದಾರ ಮಂಡಳಿ ಎಲ್ಲರೂ ಕುಡ್ಕೊಂಡು ಊರಾಗಿನ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು, ಮಹಿಳೆಯರು ಅದ್ರಾಗ ಸೇರ್ಪಡೆ ಆಗಿದ್ದರು. ನಾವು ಹೇಳ್ದಂಗೆ, ಕಮಿಟಿ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡ್ದಂಗೆ ಯಾರೂ ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ನೀವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ರಿ. ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದೆ ಬರುವಂಥ ಈ ಥರ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಲು ತಾವೆಲ್ಲರೂ ಸಹಕರಿಸ್ಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಾವೆಲ್ಲ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೂ, ಮಹಿಳೆಯರಿಗೂ, ಪಂಚಮಂಡಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತೀನಿ. ಎಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತ ಬಂಧುನು ಸಹಿತ, ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರ ಸಹಿತ ಸಹಕರಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೂ ಸಹಿತ ಊರಿನ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದನ ಹೇಳ್ತೀನಿ.